हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस मला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला आता मी माझ्या व्हिडिओला पण सुरुवात करत आहे. तर तुम्ही बघताय मी आधीच फरशी पुसताना दिसतीये, कारण आज आहे दीप अमावस्या ना. तर म्हणजे सकाळी घर घर वगैरे पुसलेलंच असतं, पण ड्युटीवरून आल्यानंतर मी परत पुसत आहे. कारण अमावस्येच्या दिवशी ना, म्हणजे गुरुवारी अमावस्येच्या दिवशी या वारी ना हळद मीठ टाकून घर पुसलेलं चांगलं असतं. तर म्हटले आधी साफसफाई करून घेऊ आणि मग देवपूजेची तयारी करूया. तर भांडे वगैरे घासून झालेले होते, दिवे वगैरे, आणि मी आता आहे ना पीठ मळती, कारण मला आहे ना पिठाचे ना छोटे छोटे दिवे वगैरे बनवायचे होते. तर दिवे वगैरे मी बनवले ओवाळण्यासाठी. आणि आता आहे ना म्हटले सगळ्यात आधी ना उंबरठा पूजन करण्यासाठी ना म्हटले हळदीचं लेपन वगैरे करून घेऊ आणि जेणेकरून उंबरठ्याचं पूजन पण होऊन जाईल. दिव्यांची पूजा करायच्या आधी ना म्हटले छानपैकी रांगोळी वगैरे काढून घेऊ, म्हणजे जरा छान वाटतं रांगोळी वगैरे काढल्यावरती देवासमोर. तर रांगोळी वगैरे काढून झाल्यावरती ना सगळ्यात आधी ना गणपतीला आपण पहिला मान देत असतो. तर मग मी पण गणपती बाप्पाला ना छानपैकी आंघोळ घातली, पुसलं वगैरे आणि गणपती बाप्पाची आता मी स्थापना करून घेत आहे. तर सगळ्यात आधी ना दीपपूजनमध्ये पण आहे ना गणपती बाप्पाचीच आहे ना स्थापना करून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना आपण दिव्यांची स्थापना करायची असते.
आमच्याकडे ना दिवे म्हणजे जेव्हा आपण दिव्यांची पूजा करतो ना त्यावेळेस आहे ना हरळ आघाडा वगैरे ना वाहत असतात. तर आता हरळ आणि आघाडा आहे ना म्हणजे जास्त प्रमाणामध्ये काही भेटत नाही, खेड्यावरती असतो पण मग आपण काही फवारल्यावरती ना ते पण राहत नाही. तर माझ्या अंगणामध्ये ना हरळ आघाडा राहिलेलाच नव्हता. तर मग मी फक्त थोडंच एकाच ठिकाणी मला ना हरळ भेटली, तर मग मी तेवढीच ना गणपती बाप्पासाठी ना घेऊन आली आणि ती वाहिली देवाला. तर आणि त्यानंतर आहे ना कापसाची ना वस्त्रमाळ केलेली होती, ते पण वाहिली दिव्यांना. आणि त्यानंतर काय करायचं असतं, आपल्याकडे दिव्यांना म्हणजे ते प्रज्वलित करून घ्यायचे असतात. तर आपल्याकडे जेवढेही घरामध्ये तेल असतील, काहींकडे वेगवेगळ्या प्रकारचे तेल असतात घरामध्ये, तर मग आपलं खाण्याचं तेल आणि माझ्याकडे ना आपण शनिदेवाला जे तेल वाहतो ना ते पण होतं. तर मग मी हे दोन तेल आणि त्यानंतर गावठी तुपाचा पण दिवा हे बनवले होते. तर मग ते आधी मी प्रज्वलित करून घेतले आणि त्यानंतर जे कणकेचे मी जे दिवे बनवलेले होते ना ते सुद्धा मी प्रज्वलित करून घेतले, कारण त्या दिव्यांनी आपण यांना ओवाळायचं असतं. आणि त्यानंतर तुम्ही बघताय मी म्हणजे आज गुरुवार पण होता, तर गुरुवारच्या दिवशी काय करत असते, धूप वगैरे पेटवायचं, त्यानंतर त्यामध्ये लवंगा वगैरे टाकायच्या, कापूर टाकायचा आणि जेणेकरून आपल्या घरामध्ये जी पण काही निगेटिव्ह एनर्जी असते ना ती घरामधली कमी होत असते यामुळे.